My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन.
अनेक वर्षापासून माझ्या कोकणाचा विकास होत नव्हता, कोकणाचा पर्यटनाच्या माध्यमातून विकास होत नव्हता. आता रामदास कदमनी 720 किलोमीटरच्या सीआरझेडची मर्यादा काढून टाकलेली आहे आणि कोकणाच्या समुद्र किनाऱ्याचा विकासाचा मार्ग मोकळा करून टाकण्याचं काम रामदास कदम यांनी केलेलं आहे. बाबा तटकरे, तुला माहिती आहे का हे? कशाला शिमगासारखा बोंबलतोयस? मी येणार ना पुढं. या संबंध कोकणामध्ये मगाशी जो विषय आमच्या वायकर साहेबांनी घेतला, देसाई साहेब इथे साक्षीला आहेत. वायकरजी, हा विषय मी कॅबिनेटमध्ये घेतला. 1000 कोटी विदर्भामध्ये देण्यासाठी प्रस्ताव आला होता. मी मुख्यमंत्र्यांना म्हटलं, 1000 कोटी द्या, मला काही अडचण नाही, पण आधी मला सांगा विदर्भामध्ये किती टक्के सिंचन झालंय. सचिवांना सांगता नाही, गोंधळले, 5-10 मिनिटं त्यामध्ये गेले, घाम आला. 5-10 मिनिटांनी सचिवांनी सांगितलं की 9.5% सिंचन हे विदर्भामध्ये झालंय. म्हटलं मराठवाड्यामध्ये सांगा किती झालंय. मराठवाड्यामध्ये बांधवांनो 10.5% सिंचन झालंय म्हणून सांगितलं. मग म्हटलं आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती टक्के सिंचन झालंय सांगा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगितलं 18% सिंचन झालंय. सगळ्यात शेवटी मुद्द्यावरती आलो, म्हटलं माझ्या कोकणामध्ये किती टक्के सिंचन झालं सांगा. संबंध महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो त्यातला 40% पाऊस माझ्या कोकणामध्ये पडतो. सगळ्यात जास्त पाऊस ज्या कोकणामध्ये पडतोय त्या माझ्या कोकणामध्ये किती टक्का सिंचन झालं सांगा. घाम फुटला सगळ्यांना, सांगता आलं नाही. मग शेवटी हळूच प्रेशर केल्यानंतर सचिव म्हटले की फक्त 1% सिंचन झालं. अगे स्वातंत्र्यापासून कोकणामध्ये फक्त 1% सिंचन झालंय. सुनील तटकरे, अजितदादा, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. खातं तुमच्याकडे होतं, मग कोकणामध्ये सिंचन का झालं नाही? त्याचा उत्तर तटकरे तुला द्यायला पाहिजे. होय, तुला द्यायला पाहिजे. दे हिंमत असेल तर. कुणाकडे बोट दाखवतोय? दे. अरे सांग ना, सिंचन खातं तुझ्याकडे होतं, अजितदादांकडे होतं, मग कोकणाचं, माझ्या कोकणाचं सिंचन का झालं नाही? आणखी सगळ्यात पुढे जाऊन तुला सांगेन, तटकरेला सांगेन, मला या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडनं मिळालं पाहिजे. माझ्या कोकणामधले पाटबंधाऱ्यांची कामं बंद आहेत, ही कामं बंद का आहेत? हिंमत आहे तटकरेला सांगायची? देसाई साहेब, ज्यावेळेला कॅबिनेटमध्ये मी विचारलं माझ्या कोकणाच्या सिंचनाची कामं कधी होणार आहे, पैसा मी आणणार आहे, पैसा खर्च पडत नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तटकरेची ईडीची चौकशी चालू आहे, ती चौकशी संपेपर्यंत या धरणाची कामं होणार नाही.
आज माझी कोकणातली माय भगीन पाण्यासाठी वणवण भटकते, त्याला जबाबदार तटकरेजी तुम्ही आहात. होय तटकरे, तुम्हाला मतं मागण्याचा नैतिक अधिकार दिला कोणी? तुमची चौकशी चालली आहे, धरणाची कामं होत नाहीत, सिंचन सगळं बंद आहे आणि निवडणुका लोकसभेच्या घोषणा करता, निवडणूक लढवायच्या भाषा करता तुम्ही. तुम्हाला अधिकार दिला कोणी? कोणी अधिकार तुम्हाला? म्हणून आज सांगतोय तटकरे, ज्या माझ्या कोकणाला पाण्यापासून तडफडला आहे तो कोकणी माणूस पुन्हा या अरबी समुद्रामध्ये राष्ट्रवादीला कायमचा बुडवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी इथं मुद्दाम आलो आहे. मागच्या वेळेला थोडंसं माझं भांडण होतं गीते साहेबांचं, आमचं आपसातलं थोडंसं होतं, थोडंसं होतं म्हणून घुसलो होतो, रागावलो होतो, आलो होतो. नाही आहे ते आहे, कशाला लपून ठेवू, म्हणून आलो नव्हतो. तेव्हा लीड फक्त 2000चं होतं माझ्या ताई. आता रामदास कदम आलाय, 2 लाखाचं लीड दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही सांगण्यासाठी इथं आलोय. हो होय. आणि आज अभिमान वाटतोय मोदीजींचा, आज अभिमान वाटतोय मोदीजींचा. या पाकड्यांचा जर का बंदोबस्त करायचा असेल तर मोदींसारखा कणखर माणूस आपल्याला पुन्हा हवाय हे सांगण्याची गरज नाही, सांगण्याची आवश्यकता नाही, पुन्हा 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 आवश्यकता नाही. आमचा चांगला मित्र माझा भास्कर जाधव कसा बिघडला मला कळत नाही हो. पुन्हा अचानक काय झालं याला? अहो या भास्कर जाधवची वाट या तटकरीने लावली, माझ्या मित्राची वाट लावली तटकरीने या. पुन्हा बघतो तो भास्कर त्या तटकरी सोबतच. भास्करजी, तुम्हाला हे शोभादायक नाही, तुम्ही स्वाभिमानी आहात, याच्या पुढे तटकरेच्या व्यासपीठावरती जाऊ नका. उघडपणे जा, आतून काय करायचं ते करून टाका गपचूप. तुम्ही ऐकलंय, बाकी मला सांगू नका. पण कशासाठी असा भ्रष्टाचारी माणूस आपल्या या जिल्ह्यामध्ये आपला आणायचा आहे का, आपल्या कोकणामध्ये आणायचा आहे का? आणि माझी कोकणातली जनता हुशार आहे, कोकणातली जनता हुशार.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन.